ती फायनान्शिअल प्लॅनिंग पहिलं काय आहे हे आपण अंडरस्टँड करू.
हं.
फायनान्शिअल प्लॅनिंग म्हणजे जे काही तुमचं आर्थिक भविष्य आहे, त्या भविष्यामध्ये तुमचे काही आर्थिक उद्दिष्ट आहे, ज्याला आपण फायनान्शियल गोल्स म्हणतो, ऑब्जेक्टिव्ह म्हणतो. या ऑब्जेक्टिव्हला एकत्रित एका पेपरवरती आणणं, त्याच्यानंतर तुमचं महिन्याचं उत्पन्न किती आहे, खर्च किती आहे, किती तुम्ही गुंतवणूक करताय, किती तुमच्यावरती लायबिलिटी आहे, या सर्व गोष्टींना ना एका साचेबंद पद्धतीने एका पेपरवरती आणण्याच्या प्रोसेसला फायनान्शिअल प्लॅनिंग म्हणतात.
हं. हां. ओके.
आता फायनान्शिअल प्लॅनिंग बऱ्याचशा लोकांना असा वर्ड आहे की असं वाटतं की फायनान्शिअल प्लॅनिंग म्हणजे फक्त इन्व्हेस्टमेंट. तर फायनान्शिअल प्लॅनिंग म्हणजे इन्व्हेस्टमेंट नाही.
हं.
फायनान्शिअल प्लॅनिंग म्हणजे या सर्व गोष्टींना एकत्रित पेपरवरती आणून त्याचं स्ट्रक्चर बनवणं, या प्रोसेसला फायनान्शिअल प्लॅनिंग.
ओके.
तुमचं क्वेश्चन आहे की फायनान्शिअल प्लॅनिंग किती गरजेचं आहे?
हां.
तर फायनान्शिअल प्लॅनिंग फार गरजेचं आहे, कारण फायनान्शिअल प्लॅनिंग जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला पैसे किती कमवायचे, त्यानंतर ते कमवलेले पैसे आहेत हे कशा पद्धतीने सेव्ह करायचे, त्यानंतर सेव्ह केल्यानंतर त्याला इन्व्हेस्ट कशा पद्धतीने करायचं, कुठे करायचं, किती प्रमाणामध्ये करायचं आहे, किती वेळ करायचं आहे, त्यानंतर कमवलेल्या पैशाला एक्सपिरियन्स कसं करायचं, या सर्व गोष्टी तुम्हाला कळणार नाही.
हां. हं.
आणि त्या गोष्टी कळणार नाही तर तुम्ही पैसे तर कमवणार, पण तुम्हाला इन्व्हेस्टमेंट कुठे करायचं नाही माहीत, त्यामुळे चुकीचे डिसिजन, निर्णय तुम्ही सातत्याने घेत राहणार.
हां. हां.
प्लॅनिंग सर्वांना गरजेचं आहे.